माणसांच्या देशादेशात तुम्ही द्वेषाद्वेषाची पेरणी कराल तेव्हा देश म्हणून तुम्हाला छान वाटेल, थाट वाटेल, अभिमान वाटेल, अहंकार निष्ठा वाटेल. धर्म मोठा केला म्हणून स्वर्ग मिळेल असेही वाटेल, जात मोठी केली म्हणून प्रतिष्ठा आणि सुरक्षितता वाटेल. पण संपूर्ण मानवजात सोडून असं हे फोफावणारं संकुचित पीक उधाणून येईलच, जेव्हा जेव्हा वाढत जातील जात, धर्म, पंथ, भाषेच्या कट्टर संघटना, निर्माण होत जातील मनामनातल्या पोलादी भिंती अजून बलवान, तेव्हा तेव्हा उत्कर्ष सोडून होत राहील सारं काही, नरसंहार, युद्ध किंवा बलात्कार वगैरे. आणि व्हायला लागतील एखाद्या दोन डिनिपर जॉर्डन अथवा गंगा गोदाई लालेलाल होऊनही. द्वेष, राग, संशय, भेद, अहंकार मोठे होत असताना राहावी आठवण. द्वेष, राग, संशय, भेद, अहंकार मोठे होत असताना राहावी आठवण तांबड्या झालेल्या त्या दया नदीच्या कलिंगा युद्धाची. राहावी आठवण मानव जातीच्या उत्कर्षासाठी शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धाची, शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धाची.